नमस्कार रसिक श्रोते हो, मी हर्षदा. शब्दांना सौंदर्य असतं, शब्दांना सुगंध असतो आणि खरोखरच ही अनुभूती घ्यायची असेल तर कविता हे एकमेव असं सर्वोत्तम माध्यम आहे. डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या तात्विक आणि भावस्पर्शी कवितांमधून ही अनुभूती आपण घेत आहोत उत्सव भाव या काव्यमालिकेअंतर्गत. सादरीकरण मयुरी शिदोरे, मनोज आहेर. तांत्रिक सहाय्य विशाल गांगर्डे. निर्मिती Sahitya Utsav परिवार. तर ऐकूयात उत्सव भाव भाग सहावा.
कवितेचं शीर्षक तुझी वाट पाहते मी. तुझी वाट पाहते मी, दुःखाच्या थारोळ्यात तडफडते मी हिरवी निळी. दुःखाच्या थारोळ्यात तडफडते मी हिरवी निळी, तुझी वाट पाहते प्राणांतिक. मला नकोय तुझी मिठी नको शब्द, मला नकोय तुझी मिठी नको शब्द, रानोमाळ वणवणून थकलेल्या मला तू हवास सावली, हवास पाणी, हवा आहेस जगण्यात झिरपणारे सांत्वन, मुक्तीचे आश्वासन. काळाच्या विस्फार पोकळीत शिरणारा आयुष्यातला प्रत्येक कोमल क्षण, आणि हवास शोक सजन, आणि हवास शोक सजन हे मुग्ध मन, आणि हवास शोक सजन हे मुग्ध मन. तुझी वाट पाहते मी, तुझी वाट पाहते मी.
प्रेम हा मानवी मनातील सर्वात सुंदर असा आविष्कार. पण या प्रेमात जेव्हा विरहाची छटा उमटते तेव्हा मानवी मनाच्या त्याच संवेदनेचं वेदनेत रूपांतर होतं. कवयित्री डॉक्टर अरुणा ढेरे यांची मी वाट पाहते तुझी ही कविता अशाच विरहाचा आक्रोश शब्दात मांडत जाते आणि आपण सुद्धा अंतर्बाह्य हेलावून जातो. एक वाचक म्हणून, एक श्रोता म्हणून, एक रसिक म्हणून या कवितेचं रसग्रहण करताना, ती समजून घेताना खरं तर अगदी मोजक्या शब्दात, पण तरी सुद्धा आपण इतके नकळत गुरफटत जातो आणि ती वेदना जणू आपलीच आहे असा आभासही निर्माण होत जातो.
प्रेमाचे काही क्षण प्रत्येकाच्या आयुष्यात बहुधा येतातच, तसे या नायिकेच्याही आयुष्यात आलेले ते क्षण तिनं मुठीत घट्ट दाबून ठेवलेले, सांभाळलेले, जोपासलेले. त्या क्षणांवर ती जगते हे खरं, पण तरी सुद्धा विरहाचा अग्नी तिला सहन होत नाही. आता प्रेमानंतर आलेली ताटातूट, कदाचित नायक तिच्यापासून दुरावलेला, शरीरानं, मनानं, भावनेनं की विचारानं, कुणास ठाऊक, पण दुरावा झाला एवढं मात्र निश्चित. हा दुरावा तिला सोसवत नाही. मग त्या विरहाच्या अग्नीत होरपळत असताना तिने जो टाहो फोडला तो अगदी मोजक्या शब्दात. विरह म्हणजे एक प्रकारचं विष. विष प्राशन केलं की मानवी देह काळानिळा पडतो, हिरवट छटा त्यावर उमटतात आणि मग त्याची तळमळ सुरू होते जगण्यासाठी आणि कदाचित मृत्यूसाठी सुद्धा. अशीच तळमळ या नायिकेची. विरहाचं हे विष प्राशन केल्यानंतर तिचंही अंतर्मन हिरवं आणि निळं झालेलं. कासावीस होऊन ती त्याच्या नावाचा पुकारा करते. रानावनात एखादा पशु भटकत असतो, रणरणत्या उन्हात त्याची धावपळ सुरू असते. कासावलेल्या या जीवाला हवी असते झाडाची थंडगार सावली आणि नितळ पाणी. पाणी आणि सावलीचा शोध जसं या जीवाला शांतता लाभून देणार असतं, तसंच विरहाच्या अग्नीत होरपळणाऱ्या या नायिकेला सुद्धा प्रेमाची सावली आणि मायेचं पाणी हवं आहे. त्याचाच शोध ती घेते आहे. आणि सांत्वनाचे काही शब्द, सगळ्यात मौल्यवान गोष्ट, तिच्या विरहावर, दुःखावर, जखमेवर जर फुंकर घालण्यायोग्य काही असेल तर फक्त सांत्वन, आणि तेही तिला आपल्या सजनाकडूनच हवंय. अर्थात ही सावली, हे पाणी आणि महत्वाचं असलेलं सांत्वन मिळवण्यासाठीचा तिचा हा आक्रोश त्याच्यापर्यंत पोहोचेल की नाही हे तर खुद्द कवयित्रीलाही ठाऊक नाही, पण कवयित्री तिच्या मनातला तो टाहो शब्दात मांडून मात्र आपल्या पुढे विरहाचं एक भयावह वास्तव उभं करण्यात कमालीची यशस्वी झाली एवढं मात्र नक्की.
दर्जेदार साहित्याचा आणि कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी जॉईन करा Sahitya Utsav व्हॉट्सॲप किंवा टेलिग्राम ग्रुप. जॉईन करण्यासाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी साठ वीस पंचवीस ह्या क्रमांकावर. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा नऊ आठ आठ एक सहा शून्य दोन शून्य दोन पाच. Sahitya Utsav हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा. साहित्य उत्सवच्या फेसबुक पेजला जरूर भेट द्या. ज्ञान आणि मनोरंजनाचा आविष्कार Sahitya Utsav परिवार.